G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा हे गाव खरं तर प्रगतिशील शेतकऱ्यांचं गाव म्हणून संपूर्ण जिल्ह्यात या गावाची ओळख आहे. याबरोबरच आता डोंगरकडा हे गाव ऋतुजा रमेश अडकिने या विद्यार्थिनीच्या कर्तृत्वामुळे गावाला शैक्षणिक रूपामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवला आहे. लाथ मारूनही आव्हानांना गंध यशाचा धुंद करावा, मिठीत घ्यावी आपुली स्वप्ने, आयुष्याचा उत्सव व्हावा, असाच काहीसा उत्सव ऋतुजाने आपल्या कठोर परिश्रम, अभ्यासातील सातत्य, दूरदम्य आशावाद व सूत्रबद्ध नियोजनातून 2019 ते 2022 या 3 वर्ष कालावधी असलेली पुणे येथील फर्ग्युसन कॉलेजमधून BSc microbiology म्हणजेच सूक्ष्मजीवशास्त्र पूर्ण करून सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ म्हणजेच मायक्रोबायोलॉजिस्ट ही पदवी प्राप्त केली आणि 2022 ते 2023 या एका वर्षाच्या कालावधीचा टाटा institute of social science Mumbai अंतर्गत विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स पुणेमधून PGD MLT पूर्ण करून पॅथॉलॉजिस्ट म्हणजेच रोगनिदान शास्त्रज्ञ ही पदवी प्राप्त केली. तसंच कॉलेजमधून प्रथम क्रमांक प्राप्त करून गोल्ड मेडल मिळवले आहे. ऋतुजाचे पहिली ते 10वी पर्यंतचे शिक्षण गावातील शाळेतच झाले. नंतर 11वी व 12वी नांदेड येथील कॉलेजमध्ये झाले आहे. तसेच ऋतुजाकडून इतरही विद्यार्थी नक्कीच प्रेरणा घेतील हा आशावाद गावकऱ्यांना आहे. हल्ली शिक्षणाबद्दल असलेली उदासीनता पाहता ऋतुजाचे यश प्रेरणादायी आहे. गावातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नेहमी तत्पर असल्याचे ऋतुजा म्हणाली. माझ्याकडून सर्वोत्तम ते गावकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करेन, असा सकारात्मक विचार ऋतुजाने व्यक्त केला आहे. ऋतुजाच्या ह्या उत्तुंग यशाबद्दल गावातील गावकऱ्यांनी हार्दिक अभिनंदन आणि भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा मोठ्या अंतकरणाने दिल्या आहेत. प्रतिनिधी नागेश पांचाळ, डोंगरकडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.